Good morning students. आपण संघटनेचे प्रकार हा टॉपिक पाहत होतो. यामधला दुसरा जो प्रकार आहे हा म्हणजे क्रियात्मक संघटना. यालाच कार्यात्मक किंवा कर्मचारी संघटना असे म्हटलं जाते. क्रियात्मक संघटन पद्धतीचा पुरस्कार फ्रेडरिक टेलर यांनी केला आहे. या पद्धतीत उपक्रमातील सर्व क्रियांचे विभाजन केलं जाते. उपक्रमामध्ये ज्या क्रिया आहेत त्या क्रियांचे दोन भागामध्ये विभाजन केलं जाते. पहिला भाग म्हणजे नियोजन विभाग आणि दुसरा भाग म्हणजे कारखाना विभाग. आणि प्रत्येक क्रियेची जबाबदारी हे विशेष ज्ञान असलेल्या व्यक्तीकडे सोपवली जाते. तर क्रियात्मक संघटनेचे स्वरूप टेलरच्या मते उपक्रमातील सर्व क्रियांचे विभाजन हे आठ भागामध्ये केले जाते. या आठ भागातील अधिकाऱ्यांची विभागणी दोन गटामध्ये केली जाते. पहिला भाग म्हणजे नियोजन विभाग. नियोजन विभागामध्ये चार क्रिया असतात आणि दुसरा भाग म्हणजे कारखाना विभाग. कारखाना विभागामध्ये सुद्धा चार कामं कार्य केली जातात. तर नियोजन विभाग हा पहिला विभाग आहे. नियोजन विभागामध्ये चार कार्य करायचे असतात. यासाठी चार अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाते. यापैकी पहिला अधिकारी म्हणजे कार्यक्रम अधिकारी किंवा यालाच कार्यक्रम लिपिक असंही म्हणतात. मग कार्यक्रम अधिकाऱ्याचं काम कोणतं असते, तर त्याला उत्पादन क्रियांचा क्रम ठरवावा लागतो. उत्पादनाची कोणती क्रिया अगोदर होईल, कोणती क्रिया नंतर होईल, कोणती क्रिया त्यानंतर होईल, कोणती क्रिया चार दिवसानंतर होईल, म्हणजे कशा प्रकारचा क्रम राहील उत्पादनाच्या क्रियांचा ते ठरवावं लागते. त्याचप्रमाणे योजना तयार कराव्या लागतात. कशा प्रकारे उत्पादनाचं काम केलं जाणार आहे, कोण करणार आहे, केव्हा, कुठे, कसं, या सर्व बाबी त्याला पाहाव्या लागतात. त्यानंतर योजनेची अंमलबजावणी करावी लागते. जी काही योजना त्याने तयार केली असेल त्या योजनेची अंमलबजावणी सुद्धा तया करावी लागते. अंमलबजावणी म्हणजे योजनेनुसार काम त्याला करावं लागते. त्याचप्रमाणे कामाचं वाटप करणे, प्रत्येक कर्मचाऱ्याला कामाचं वाटप करणे इत्यादी कार्य हे कार्यक्रम अधिकाऱ्याला करावे लागतात. त्यानंतर दुसरा अधिकारी असतो तो म्हणजे सूचनापत्र अधिकारी.
कर्मचारी आणि कामगारांना दिल्या जाणाऱ्या सूचना आणि आदेश तयार करण्याचे कार्य सूचनापत्र अधिकाऱ्याचे असते. ज्या काही सूचना आणि जे काही आदेश कामगारांना, कर्मचाऱ्यांना दिल्या जाणार आहेत ते तयार करण्याचे काम हा अधिकारी करत असतो. कर्मचाऱ्यांना कुठे म्हणजे कोणत्या ठिकाणी, कोणते कोणत्या यंत्राच्या मदतीने काम करायचे आहे या संबंधीची सूचना हा अधिकारी देत असतो. तर अशा प्रकारे सूचनापत्र अधिकारी हा विविध कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना सूचना देण्याचं आणि त्या सूचना तयार करण्याचं काम हा अधिकारी करत असतो. त्यानंतर तिसरा अधिकारी असतो तो म्हणजे समय व परिव्यय अधिकारी. या अधिकाऱ्याचे कार्य म्हणजे वस्तूंच्या उत्पादनासाठी लागलेल्या वेळेची तसेच उत्पादनाच्या विविध घटकांवर झालेल्या खर्चाची नोंद करणे हे असते. समय म्हणजे वेळ, म्हणजे विशिष्ट वस्तूच्या उत्पादनासाठी किती वेळ लागला किंवा एका तासामध्ये किती वस्तू उत्पादित झाल्या, एका दिवसामध्ये किती वस्तू उत्पादित झाल्या त्याची नोंद करण्याचं काम हा अधिकारी करत असतो. किंवा शंभर वस्तू उत्पादित करण्यासाठी किती वेळ लागला, चार तास लागले, पाच तास लागले किंवा एक दिवस लागला, ते सर्व नोंदवण्याचं काम या अधिकाऱ्याचं असते. त्याचप्रमाणे जे विविध घटक आहेत त्या घटकांवर किती खर्च झाला, जसं अकाउंटिंगमध्ये आपण कॉस्ट अकाउंट आहे त्यामध्ये आपण शिकत असतो की कोणकोणत्या घटकावर किती खर्च झाला, कच्चा माल किती पैशाचा खरेदी केला गेला, मजुरी किती लागली, अशा प्रकारे जो काही खर्च आहे तो खर्च नोंदवण्याचं काम हा अधिकारी करत असतो. त्यानंतर या विभागातील शेवटचा अधिकारी असतो तो म्हणजे अनुशासक अधिकारी. अनुशासन म्हणजे शिस्त, तर शिस्त ठेवणारा अधिकारी असतो हा. प्रत्येक कामगारांच्या कार्यावर देखरेख आणि नियंत्रण ठेवणे, शिस्त ठेवणे. त्यानंतर शिस्तभंग करणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध किंवा कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई करणे इत्यादी कार्य हे अनुशासन अधिकाऱ्याला करावे लागतात. जो कर्मचारी शिस्तीने वागत नसेल आणि शिस्तभंग करत असेल, समजा कामावर येण्याची वेळ असेल दहा वाजताची आणि तो उशिरा आला असेल किंवा नेहमीच उशिरा येत असेल, तर मग अशा जर काही कर्मचारी त्याला आढळून आले तर मग त्यांच्यावर हा अधिकारी कारवाईसुद्धा करू शकतो.
तर अशा प्रकारे कर्मचाऱ्यांच्या कामावर देखरेख ठेवणे, कर्मचाऱ्यांच्या कामावर नियंत्रण ठेवणे, कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी शिस्त निर्माण करणे, शिस्त ठेवणे आणि शिस्तभंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचं काम अनुशासन अधिकाऱ्याला करावं लागते. त्यानंतर दुसरा विभाग असतो तो म्हणजे कारखाना विभाग. कारखाना विभागामध्ये सुद्धा चार अधिकारी असतात. यामध्ये पहिला जो अधिकारी असतो किंवा कर्मचारी असतो तो म्हणजे टोळी नायक. कामगारांना काम सोपविणे व कामगारांकडून काम करवून घेणे, कामगारांना सामग्री व उपकरणांचा पुरवठा करणे, कच्चा माल असेल किंवा विविध प्रकारची सामग्री काम करत असताना स्टेशनरी असेल, पेपर असतील किंवा जी काही सामग्री त्यांना आवश्यक असेल त्या सामग्रीचा आणि उपकरणांचा, इलेक्ट्रॉनिक उपकरण असतील किंवा कशाही प्रकारची उपकरणं असतील त्या उपकरणांचा पुरवठा करणे आणि त्याबाबत मार्गदर्शन करणे, त्या उपकरणांचा कशा प्रकारे वापर करायचा किंवा त्याच्यावर कशा प्रकारे काम करायचं इत्यादी कार्य टोळी नायकाला करावी लागतात. त्यानंतर दुसरा कर्मचारी असतो यामध्ये तो म्हणजे गतिनायक, स्पीड बॉस. उपक्रमातील प्रत्येक कार्य पूर्ण करण्यासाठी विशिष्ट वेळ निश्चित केला जातो. प्रत्येक कामगाराला सोपवण्यात आलेले काम तो ठराविक वेळेमध्ये व गतीने पूर्ण करतो की नाही हे पाहण्याचे कार्य गतिनायकाचे असते. कारण उपक्रमामध्ये जे काम होतात, कार्य केले जातात, त्या प्रत्येक कार्यासाठी एक निश्चित असा वेळ दिला जातो आणि निश्चित अशी वेळ निर्धारित केली जाते. म्हणजे त्या वेळेमध्ये काम होणं आवश्यक आहे. समजा एखाद्या कामगाराला एका दिवसाचं काम त्याच्याकडे सोपवलं असेल आणि त्यानं एका दिवसामध्ये केलं नाही तर त्याने मग किती दिवसामध्ये पूर्ण केलं? एका दिवसाचं काम त्याने पूर्ण करण्यासाठी दोन दिवस लावले की चार दिवस लावले की किती दिवस लावले, याची नोंद करण्याचं काम हे गतिनायक करत असतो. तर अशा प्रकारे गतीची नोंद करण्याचं काम गतिनायकाला करावं लागते. त्यानंतर तिसरा कर्मचारी असतो तो म्हणजे दुरुस्ती नायक. प्रत्येक कारखान्यातील प्रत्येक यंत्र व उपक्रम विशिष्ट गतीने व विशिष्ट पद्धतीने काम करत आहे किंवा नाही, किंवा चालू आहे किंवा नाही, त्याचा योग्य उपयोग होतो किंवा नाही हे पाहण्यासाठीची जबाबदारी दुरुस्ती नायकाची असते. कारण यंत्रच जर दुरुस्त नसेल तर त्याच्यावर विशिष्ट गतीने आणि पद्धतीने काम करता येत नाही.
कोणत्याही प्रकारचं यंत्र, समजा आपली बाईकच जर खराब असेल तर आपल्याला बाईक चालवता येणार नाही आणि एका गावावरून दुसऱ्या गावी जाता येणार नाही किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाता येणार नाही. तसंच कारखान्यामध्ये काम करत असताना यंत्र आहे किंवा जे इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत यांनी विशिष्ट गतीने आणि पद्धतीने म्हणजे योग्य प्रकारे काम करणे आवश्यक असते. यासाठी यंत्राची तपासणी करणे, यंत्रामध्ये काही बिघाड आहे का, मग काही बिघाड असेल तर मग त्याची दुरुस्ती करणे, हे सर्व कार्य दुरुस्ती नायकाला करावी लागतात. त्यानंतर शेवटचा कर्मचारी किंवा अधिकारी असतो तो म्हणजे निरीक्षक. उत्पादित वस्तू चांगल्या दर्जाची आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी निरीक्षक नियुक्त केले जातात. ज्या वस्तू उत्पादित केलेल्या आहेत त्या विकण्यापूर्वी काय केलं जाते की त्याचा दर्जा तपासला जातो. उत्पादित केलेल्या वस्तूंचा दर्जा योग्य आहे किंवा नाही. समजा एखादी मोबाईल उत्पादित करणारी कंपनी असेल तर ती मग मोबाईलचा दर्जा तपासून पाहते, तर तो मोबाईल विशिष्ट क्वालिटीचा आहे किंवा नाही, किंवा जे गुण त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत ते आहेत किंवा नाही. अशा प्रकारे उत्पादित केलेल्या वस्तूंचा दर्जा तपासण्यासाठी निरीक्षकाची नियुक्ती केली जाते. गुणनियंत्रण करणे म्हणजे वस्तूमध्ये ज्या क्वालिटीज असायला पाहिजेत त्या आहेत किंवा नाहीत, वस्तूंचा दर्जा वाढवणे, मग वस्तूमध्ये ज्या क्वालिटीज किंवा जे गुण नसतील तर मग वस्तूचा दर्जा वाढवणे आवश्यक असते. तसेच उत्पादित वस्तू ठरलेल्या दर्जानुसार नसतील, जो काही ठरलेला दर्जा आहे त्या कंपनीचा किंवा कारखान्याचा, त्या ठरलेल्या दर्जानुसार जर नसतील तर मग त्याची कारणे शोधून काढली जातात की त्या वस्तू ठरलेल्या दर्जानुसार का नाहीत, याची कारणे शोधून काढण्याचं कामसुद्धा निरीक्षकाला करावं लागते. तर अशा प्रकारे वस्तूंचा दर्जा तपासणे, वस्तूंचं गुणनियंत्रण करणे, वस्तूंचा दर्जा वाढवणे आणि वस्तू जर दर्जानुसार नसतील तर त्याची कारणे शोधून काढण्याचं काम निरीक्षकाला करावं लागते. तर अशा प्रकारे नियोजन विभागामध्ये चार आणि कारखाना विभागामध्ये चार अशा प्रकारे एकूण आठ विभागामध्ये हे जे काम आहे कारखान्याचं ते विभागल्या जाते.
त्यानंतर हे झालं क्रियात्मक संघटनेचं स्वरूप. त्यानंतर आहे क्रियात्मक संघटनेमुळे कोणते फायदे होतात. क्रियात्मक संघटन पद्धतीनुसार उपक्रमाची संघटना उभारल्या गेली तर खालील फायदे प्राप्त होतात. पहिला फायदा होतो तो म्हणजे वैशिष्ट्यीकरणाचे फायदे. क्रियात्मक संघटन पद्धतीत विविध अधिकाऱ्यांकडे विशिष्ट कार्य सोपवण्यात येते. म्हणजे आठ अधिकारी असतात त्या आणि त्या आठही अधिकाऱ्याकडे आठ प्रकारचं काम सोपवण्यात येते आणि त्यामुळे ते अधिकारी आपल्या कार्यात तज्ज्ञ होतात, कारण वारंवार त्यांना तेच तेच काम करायचं असते, त्यामुळे आपल्या कामामध्ये ते परफेक्ट होतात, तज्ज्ञ होतात, आपल्या कामाचं ते कौशल्य प्राप्त करतात आणि त्यामुळे जे वैशिष्ट्यीकरण केल्या गेलेलं आहे, म्हणजे योग्यतेनुसार व्यक्तीला जे काम सोपवलं गेलेलं आहे त्या वैशिष्ट्यीकरणाचे फायदे व्यक्तीबरोबरच व्यवसायाला सुद्धा होत असतात. त्यानंतर दुसरा फायदा होतो तो म्हणजे उत्पादनात वाढ. क्रियात्मक संघटन पद्धतीत उत्पादनाचे वैशिष्ट्यीकरण झालेले असते, त्यामुळे कर्मचारी कार्यामध्ये कुशल होतात, सामग्री आणि खर्चाची बचत होते आणि त्यामुळे उत्पादनात वाढ घडून येते. क्रियात्मक संघटन पद्धतीमध्ये उत्पादनाचे वैशिष्ट्यीकरण झालेले असते, म्हणजेच उपक्रमाची जी सर्व एकूण कार्य आहेत त्या कार्याचं विभाजन झालेलं असते आणि एक काम करण्यासाठी एका अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाते आणि त्यामुळे कर्मचारी आणि अधिकारी आपापल्या कामामध्ये कुशल होतात, आपल्या कामाचं कौशल्य ते प्राप्त करतात आणि त्यामुळे ज्या सामग्री आहे, कच्चा माल आहे किंवा इतर जी सामग्री आहे आणि जो काही खर्च आहे व्यवसायाचा, त्या खर्चामध्ये बचत होते आणि खर्चामध्ये बचत झाल्यामुळे उत्पादनामध्ये सुद्धा वाढ घडून येत असते. त्यानंतर तिसरा फायदा होतो तो म्हणजे संतुष्ट कर्मचारी. क्रियात्मक संघटनेत कर्मचाऱ्यांना त्यांच्या आवडीचे काम मिळते. आवडीचे म्हणजे जी कर्मचाऱ्यांची जशी योग्यता असेल त्या योग्यतेनुसारच किंवा पात्रतेनुसारच कर्मचाऱ्यांना काम मिळते. हे काम देत असताना कर्मचाऱ्यांची आवडसुद्धा लक्षात घेतली जाते आणि नंतरच त्यांना काम दिलं जाते आणि त्यामुळे या संघटनेमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या आवडीचे काम मिळते, कर्मचाऱ्याला वेळोवेळी मार्गदर्शन मिळते, त्यामुळे कामाबद्दल त्यांची कोणतीही तक्रार राहत नाही आणि कर्मचारी हे संतुष्ट राहतात. त्यानंतर चौदा फाय चौथा फायदा होतो तो म्हणजे स्पर्धेचा अभाव. क्रियात्मक संघटन पद्धतीत प्रत्येक विभाग ठरलेल्या पद्धतीनुसार कार्य करीत असतात. प्रत्येक विभाग, कोणताही विभाग असो, उत्पादन विभाग असो, विक्री विभाग असो, जाहिरात विभाग असो, वित्त विभाग असो, कोणताही विभाग असो, जी काही पद्धती ठरलेली असते त्या ठरलेल्या पद्धतीनुसारच काम करत असतात. त्यामुळे आपोसात स्पर्धा निर्माण होत नाही व कार्य चांगल्या पद्धतीने घडून येते. त्यानंतर आहे लवचिकता. पाचवा फायदा आहे क्रियात्मक संघटनेचा, तो म्हणजे लवचिकता. उत्पादनाची मात्रा वाढवण्यासाठी किंवा उत्पादनाची मात्रा कमी करण्यासाठी, उत्पादनाची मात्रा म्हणजे उत्पादन, उत-, वस्तूला मागणी जास्त असेल तर उत्पादनाची मात्रा वाढवावी लागेल आणि वस्तूला मागणी जर कमी होत असेल तर उत्पादनाची मात्रा कमी करावी लागेल. तर अशा प्रकारे उत्पादनाची मात्रा वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी संघटनेमध्ये बदल करावा लागतो. कारण उत्पादनाची मात्रा जर वाढवायची असेल तर कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा वाढवावी लागेल. यंत्रसामुग्री, कच्चा माल म्हणजे प्रत्येक बाबतीमध्ये काय होईल, वाढ करावी लागेल. यासाठी मग काय होईल, संघटनेत सुद्धा बदल करावे लागतील. या उलट उत्पादनाची मात्रा जर कमी करायची असतील तर अशा प्रसंगी सुद्धा काही कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकावं लागेल आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संघटनेमध्ये बदल करणे आवश्यक असते. क्रियात्मक संघटन पद्धतीचे स्वरूप हे अशा प्रकारचे असते की आवश्यकतेनुसार संघटनेत बदलसुद्धा घडवून आणला जाऊ शकतो. म्हणजे लवचिक स्वरूपाचं असते. उत्पादनाची मात्रा वाढवायची असो की कमी करायची असो, क्रियात्मक संघटन पद्धतीचं स्वरूप लवचिक असल्यामुळे आवश्यकतेनुसार जेव्हा संघटनेला आवश्यकता असेल तेव्हा संघटनेत बदलसुद्धा घडवून आणला जाऊ शकतो. त्यानंतर सहावा फायदा होतो तो म्हणजे औद्योगिक संबंधात सुधारणा. क्रियात्मक संघटन पद्धतीत अधिकारी व कर्मचारी यांच्यात मतभेद निर्माण न होता चांगले संबंध प्रस्थापित होतात. औद्योगिक संबंध सलोख्याचे राहतात आणि औद्योगिक संबंधात सुधारणा होते. कारण क्रियात्मक संघटन पद्धतीमध्ये कामानुसार अनेक विभाग तयार केले जातात आणि त्या विभागातील तज्ज्ञ व्यक्तींकडे ते काम सोपवलं जाते आणि म्हणून व्यवस्थापक आणि त्याच्या हाताखाली काम करणारे अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यात मतभेद निर्माण होत नाही आणि त्यांचे संबंध चांगले राहतात, चांगले संबंध टिकून राहतात आणि हे संबंध सलोख्याचे असल्यामुळे, चांगले असल्यामुळे औद्योगिक संबंधात सुद्धा सुधारणा होते. कामगार आणि व्यवस्थापन यांच्यामध्ये वाद होत नाही आणि त्यामुळे कर्मचारीसुद्धा टाळेबंदी, संप, मोर्चा, आंदोलनं अशा प्रकारच्या <clears throat> मार्गाचा अवलंब करत नाही आणि म्हणून औद्योगिक संबंध म्हणजे व्यवस्थापन किंवा मालक, व्यवस्थापन आणि कामगार यांच्यातील जे संबंध आहेत हे सुरळीत राहतात. त्यानंतर शेवटचा फायदा आहे या पद्धतीचा, तो म्हणजे संशोधन कार्यास प्रोत्साहन. क्रियात्मक संघटन पद्धतीत प्रत्येक अधिकाऱ्यांचे क्षेत्र निश्चित झालेले असते, म्हणजे कोणता अधिकारी कोणतं काम करणार आहे ते निश्चित असते. चांगल्या पद्धतीचा विचार करून त्यावर संशोधन करून ती योजना आपल्या संघटनेत लागू करण्याचे कार्य टोळी नायक करत असतो, कारण टोळी नायकाचं कामच ते असते. आणि टोळी नायक संशोधन करून किंवा सुरुवातीला एखादी योजना तो राबवत असतो आणि ती योजना संघटनेत लागू करत असतो आणि त्यामुळे संशोधन कार्यास सुद्धा प्रोत्साहन मिळते. तर अशा प्रकारे क्रियात्मक संघटनेचे जे अनेक फायदे आहेत ते आपल्याला स्पष्ट करता येईल. त्यानंतर आहे क्रियात्मक संघटन पद्धतीचे तोटे किंवा दोष. पहिला दोष आहे तो म्हणजे शिथिल अनुशासन. क्रियात्मक संघटन पद्धतीत प्रत्येक कामगारास आठ अधिकाऱ्यांकडून आदेश प्राप्त होतात. अधिकाऱ्यांचे आदेश परस्पर विरोधी असल्यास कामगारांच्या मनात गोंधळ निर्माण होतो आणि बेशिस्त निर्माण होते. कारण क्रियात्मक संघटनेमध्ये एकूण आठ अधिकारी असतात, चार नियोजन विभागामध्ये असतात आणि चार कारखाना विभागामध्ये असतात. आणि या आठही अधिकाऱ्यांचे आदेश एखाद्या कर्मचाऱ्याला प्राप्त होऊ शकतात आणि म्हणून आठ अधिकाऱ्याकडून आदेश प्राप्त करणं आणि त्या आठही अधिकाऱ्यांचं काम ऐकणं हे कामगारांना सुद्धा अवघड जाते आणि त्यामुळे कामगारांच्या मनामध्ये सुद्धा गोंधळ निर्माण होतो की कोणत्या कर्मचाऱ्यांचं, कोणत्या अधिकाऱ्याचं काम ऐकायचं. आणि दोन अधिकारी परस्पर विरोधी काम सांगत असतील तर तसं सुद्धा कामगारांना करता येत नाही आणि म्हणून काम होत नाही. आणि जी शिस्त आहे ती शिस्त न राहता किंवा जे अनुशासन आहे ती शिस्त न राहता बेशिस्त निर्माण होते आणि कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होतो. त्यानंतर दुसरा दोष आहे या पद्धतीचा, तो म्हणजे समन्वयाचा अभाव. क्रियात्मक संघटनेत अनेक विभाग असतात, उपविभाग असतात आणि त्यामुळे प्रत्येक विभागाच्या कार्यात समन्वय प्रस्थापित करणे कठीण असते. अनेक विभाग असतात आणि हे आठही अधिकारी असतात आणि त्यामुळे प्रत्येकाच्या कामामध्ये समन्वय निर्माण करणे, सहकार्य निर्माण करणे ही बाब कठीण होऊन जाते. तर अशा प्रकारे समन्वयाचा अभाव हा सुद्धा क्रियात्मक संघटनेचा एक अतिशय महत्त्वाचा दोष आहे. त्यानंतर तिसरा दोष आहे ती म्हणजे अनिश्चित जबाबदारी.
क्रियात्मक संघटन पद्धतीत एक कार्य अनेक व्यक्तीद्वारे पार पाडले जाते. त्यामुळे झालेल्या चुकांकरिता कोण जबाबदार आहे हे ठरवता येत नाही. त्यामुळे जबाबदारीची टाळाटाळ करण्याची प्रवृत्ती निर्माण होते. क्रियात्मक संघटन पद्धती अशा प्रकारची आहे की ज्यामध्ये एक कार्य अनेक अधिकाऱ्यांमार्फत केलं जाऊ शकते किंवा अनेक व्यक्तीद्वारे एक कार्य पार पाडलं जाते. आणि त्यामुळे एखादी चूक जर झाली, एखाद्या कामामध्ये एखादी चूक झाली तर मग त्या चुकीकरिता कोण जबाबदार आहे? हा अधिकारी जबाबदार आहे की तो अधिकारी जबाबदार आहे की तिसरा अधिकारी जबाबदार आहे की चौथा अधिकारी जबाबदार आहे की कोण जबाबदार आहे हे ठरवता येत नाही. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याकडे बोट दाखवेल, दुसरा अधिकारी तिसऱ्याकडे बोट दाखवेल, तिसरा चौथ्याकडे दाखवेल. म्हणजे जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ शकतो. तर अशा प्रकारे अनिश्चित जबाबदारी हा सुद्धा या पद्धतीचा एक महत्त्वाचा दोष आहे. त्यानंतर खर्चामध्ये वाढ. क्रियात्मक संघटन पद्धतीमध्ये अनेक अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी लागते. आपण वरती पाहिल्याप्रमाणे एकूण आठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी लागते, त्यांच्या कार्यावर नियंत्रण ठेवावं लागते आणि त्यामुळे अशा वेळेस अनावश्यक खर्चाच्या प्रमाणात वाढ होते. कारण आठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करायची असल्यामुळे या आठही अधिकाऱ्यांची भरती करावी लागते, त्यांना प्रशिक्षण द्यावं लागते, त्याचप्रमाणे त्यांना पगारसुद्धा द्यावा लागतो, वेतनसुद्धा द्यावे लागते, इतर भत्ते, आवश्यक सोयीसुविधा यासुद्धा त्यांना पुरवाव्या लागतात आणि त्यामुळे अनावश्यक खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्यानंतर आहे लहान उपक्रमासाठी अनुपयुक्त क्रियात्मक संघटन पद्धती. एका कामासाठी चार अधिकारी, म्हणजे नियोजन विभागामध्ये चार अधिकारी आणि कारखाना विभागामध्ये चार अधिकारी, असे आठ अधिकारी असतात आणि त्यामुळे या आठही अधिकाऱ्यांवर खर्च करावा लागतो आणि त्यामुळे खर्चाचे प्रमाण वाढते आणि म्हणून ही पद्धती लहान उपक्रमासाठी अनुपयुक्त असते. जे उपक्रम लहान असतात किंवा जे व्यवसाय लहान असतात अशा लहान उपक्रमासाठी क्रियात्मक संघटन पद्धती ही अनुपयुक्त असते. म्हणजे याचा उपयोग करणे, जर उपयोग केला तर त्यापासून अशा लहान उपक्रमाला काहीच फायदा होणार नाही, उलट नुकसान होईल. म्हणजे लहान उपक्रमासाठी क्रियात्मक संघटन पद्धती ही उपयोगाची नसते, काहीच कामाची नसते. त्यानंतर शेवटचा दोष आहे तो म्हणजे अधिकाऱ्यांमध्ये अनिष्ट स्पर्धा. क्रियात्मक संघटन पद्धतीमध्ये तज्ज्ञांची संख्या जास्त असते, अधिकाऱ्यांचे अधिकार निश्चित नसतात, त्यामुळे अधिकार मिळवण्यासाठी आपसात स्पर्धा करतात. याचा परिणाम कर्मचाऱ्यांवर होतो व त्यांची काम करण्याची प्रेरणा नष्ट होते.
क्रियात्मक संघटन पद्धतीमध्ये तज्ज्ञांची संख्या जास्त असते. तज्ज्ञांची संख्या म्हणजे एकूण आठ अधिकारी असतात, आठ तज्ज्ञ व्यक्ती असतात. त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांचे अधिकारसुद्धा निश्चित नसतात. त्यामुळे अधिकार मिळवण्यासाठी आपसात स्पर्धा करतात. प्रत्येक अधिकारी मला अधिकार मिळाले पाहिजे अशा प्रकारची स्पर्धा त्यांच्यामध्ये निर्माण होते आणि याचा परिणाम कर्मचाऱ्यांवर होतो व त्यांची काम करण्याची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा नष्ट होते. कारण अधिकारीच जर अशा प्रकारे वागत असेल तर त्याचा परिणाम त्या अधिकाऱ्याच्या हाताखालील कर्मचाऱ्यांवर होणं निश्चितच होत असतो. आणि म्हणून अधिकारीच जर जबाबदारीने वागत नसेल, तोच अधिकार मिळवण्यासाठी स्पर्धा करत असेल तर त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांवर सुद्धा होतो. आणि म्हणून कर्मचाऱ्यांची काम करण्याची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा नष्ट होते. तर अशा प्रकारे अधिकाऱ्यामध्ये अनिष्ट स्पर्धा हा सुद्धा या पद्धतीचा दोष आहे. तर अशा प्रकारे क्रियात्मक संघटन पद्धती म्हणजे काय, त्याचे स्वरूप, क्रियात्मक संघटन पद्धतीचे फायदे आणि क्रियात्मक संघटन पद्धतीचे दोष आपल्याला.